ढाब्यावर मिळते तशी शेवभाजी. दिसायला बघा मस्त दिसतेय ना, रंग रूप सगळंच उत्तम आणि चवीलाही इतकी भारी लागते विचारू नका. तसं तर शेवभाजीचे बरेच प्रकार आहेत, पण आज आपण करतोय ढाब्यावर मिळते तशी टमाटर शेवभाजी किंवा राजस्थानी पद्धतीची सेव टमाटर की सब्जी. दिसायला जेवढी भारी तितकीच करायला पण सोपी आहे, कमी साहित्यात होणारी आहे आणि चवीला उत्तम. पाहुणे जरी येणार असतील ना तरीही करू शकता, इतकी पटकन होते. रेसिपी अगदी सोपी आहे, चला करूया.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या लाडक्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चमचमीत ढाब्यावर मिळते तशी शेवभाजी कशी करायची ते बघणार आहोत. खरं तर शेवभाजी आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा केली जाते, शिवाय राजस्थान आणि गुजरातमध्ये सुद्धा केली जाते, फक्त थोड्याफार फरकाने ती तयार होते. आपल्या महाराष्ट्रीयन शेवभाजीला एकदम झणझणीतपणा असतो, त्याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. आज आपण राजस्थानी पद्धतीची टोमॅटो शेवभाजी कशी करायची ते बघणार आहोत, म्हणजेच टमाटर शेव सब्जी. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघून घेऊ. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, 2 ते 3 टेबलस्पून ठेचलेला लसूण किंवा एकदम बारीक चिरलेला लसूण, एक मोठा कांदा किंवा 2 छोटे कांदे एकदम बारीक कापून घेतलेले आहेत, एक मोठा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे, 2 मोठ्या टोमॅटोची बिया काढून प्युरी करून घेतलेली आहे, त्याचसोबत इथं एकच टोमॅटो बिया काढून असे मोठे क्यूब करून घेतला आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 1 टीस्पून साखर, अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून धनेपूड, 1 टीस्पून साधी तिखट मिरची पावडर, 1 टेबलस्पून बेडगी मिरची पावडर, अर्धा टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, चवीपुरतं मीठ लागेल आणि पाव कप ताजं दही लागणार आहे. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे शेवभाजीसाठी रतलामी शेव. इथं मी साधारण अर्धा ते पाऊण कप शेव घेतली आहे. आता एक कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे 3 ते 4 टेबलस्पून तेल, किंवा तुम्ही तेलाचं प्रमाण अजून वाढवलं तरीही चालेल, कारण ही भाजी थोडी जास्त तेलामध्ये केली जाते. तर इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलंय, यामध्ये फोडणी करूयात. मोहरी तडतडली की जिरं घालू, हिंग घालायचं आहे आणि भरपूर लसूण घेतला आहे, हा लसूण घालू आणि लसूण हलका तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊ. लसूण परतलाय, आता यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांदाही आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदा बघा असा मस्त परतला गेलेला आहे. आता यामध्ये सगळे पावडर मसाले घालू. हळद, बेडगी मिरची पावडर, साधी तिखट मिरची पावडर, धणेपूड, गरम मसाला आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड. सोबतच आपण थोडंसं पाणी घालूयात. साधारण पाव कप पाणी घातलं.
आणि आता हे पाणी आटेपर्यंत आणि मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. मसाले परतत असताना जर कोरडे परतले तर ते नीट परतता येत नाहीत, कारण ते करपू लागतात, त्यामुळे ते कच्चे राहू शकतात. त्यामुळे काय करायचं, मसाले टाकले की थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मसाले करपत नाहीत आणि याला चांगलं तेल सुटून ते शिजले जातात. तर मसाले बघा छान परतले गेलेत, याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालूयात टोमॅटोची प्युरी, बारीक चिरलेला टोमॅटो, साखर घालूयात. याने काय होईल, टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होतो. आणि थोडंसं मीठ घालू. आता याला परत आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर याला एक 2 मिनटं परतलं. आता हा टोमॅटो आणि ती प्युरी चांगली शिजणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे याच्यावर झाकण द्यायचं, गॅस कमी करायचा आणि एक 3-4 मिनटं किंवा टोमॅटो चांगला शिजेपर्यंत याला असंच शिजू द्यायचं. फक्त मध्ये मध्ये चेक करूया. तर एक 3-4 मिनटं आपण याला मंद आचेवर शिजवलं आणि हे आता बघा काय छान तेल सुटलेलं आहे. टोमॅटो पण असा कच्चा राहिलेला नाही आहे, चांगला शिजला गेला आहे. नाहीतर मग बऱ्याचदा काय होतं, टोमॅटो नीट शिजला नाही ना की मग भाजीला नीट चव येत नाही. आता यामध्ये आपल्याला घालायची थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. इथं जे दही घेतलं होतं ना ते आपण चांगलं फेटून घेतलंय, हे फेटलेलं दही यामध्ये घालायचं. याला चांगलं मिक्स करूयात. लक्षात घ्या, दही आंबट वापरू नका, ताजं दही वापरा आणि जर नसेल तर नाही वापरलं तरीही चालेल. दही घातलं, याला चांगलं मिसळून घेतलं. आता याच्यावर झाकून याला 2 मिनटं मंद आचेवर शिजवून घेऊ. तर एक 2 मिनटं दही घालून याला आपण वाफ काढली आहे. हे बघा, हे ग्रेव्ही किती मस्त तयार झाली, छान असं तेल सुटलेलं आहे, सगळे मसाले, दही, टोमॅटो सगळं छान असं मुरलं गेलेलं आहे, शिजलं गेलेलं आहे. आता गॅस मी कमीच ठेवला आहे. दुसरीकडे इकडे मी पाणी गरम करत ठेवलं आहे. हे गरम पाणी यामध्ये घालायचं. तर ही भाजी अशी खूप पातळ करायची नाही किंवा खूप घट्टही ठेवू नका, कारण शेव घातल्यावर परत ही थोडीशी दाटून येते. तर हे बघा, इतपत सैलसर ठेवली. साधारण 1.5 कप गरम पाणी इथं मी घातलं. पाणी घातलं, सोबतच घालायचं आहे चवीपुरतं मीठ. लक्षात घ्या, आपण आधी मीठ घातलं होतं त्या अंदाजाने मीठ घालायचं. मीठ घालू आणि याला चांगली उकळी आणू. तर याला बघा मस्त उकळी आलेली आहे. आता आपण जे टोमॅटोचे क्यूब केले होते हे क्यूब यामध्ये घालायचे आहेत. लक्षात घ्या, टोमॅटोचे क्यूब घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील. आणि याला मंद आचेवर झाकण न ठेवता 2 मिनिटांसाठी उकळून घेऊ. तर न झाकता 2-3 मिनिटं उकळल्यावर बघा याच्यावर मस्त तर्री आलेली आहे आणि जे टोमॅटोचे क्यूब्स आपण वरून घातले होते ना ते असे थोडेसे शिजले गेलेले आहेत. आता ही भाजी ऑलमोस्ट तयार झाली आहे. यावर कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली, आपण जी घेतली आहे ती सगळी शेव घालायची. शेव घातल्यानंतर याला जास्त उकळायचं नाही, अगदी मिनिटभर याला मी मोठ्या आचेवरच ठेवतीये. म्हणजे काय आहे ना, ती करी त्या शेवमध्ये थोडीशी उतरते.
अगदी 1 मिनिट मोठ्या आचेवर उकळून घेतलं की गॅस बंद करूयात आणि ही मस्त टोमॅटो शेवभाजी सर्व करूयात. तर अशा प्रकारे आज आपण इथं राजस्थानमध्ये केली जाणारी टोमॅटो शेवभाजी कशी करायची ते बघितलं. आपल्या महाराष्ट्रीयन शेवभाजीपेक्षा तिखट कमी असते, पण ती सुद्धा चवीला खूप छान लागते. टोमॅटोचा वापर यामध्ये जास्त प्रमाणामध्ये केला जातो. आणि आपण जी शेव भाजी तयार झाल्यानंतर घालून 1 मिनिटं उकळली, हे कधी करायचं जेव्हा तुम्हाला लगेच ती सर्व करायची आहे तेव्हा. पण जर तुम्हाला सर्व करायला वेळ आहे तर आधी ही करी तयार करून घ्या आणि जेवायला बसण्याच्या आधी याला एक उकळी काढा, त्यामध्ये शेव टाका, मंद आचेवर 1 मिनिट उकळलं की शेवभाजी सर्व करायला घ्या. किंवा तुम्हाला अगदीच वाटलं की शेव एकदम छान कुरकुरीतच पाहिजे तर शेव मिसळू नका, ताटामध्ये एका वाटीमध्ये ही करी द्या, साईडला दुसऱ्या वाटीमध्ये शेव द्या आणि मग ऐनवेळी खाताना सुद्धा तुम्ही वरून ही शेव घेऊन खाऊ शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं ही शेवभाजी तयार केली. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.